Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल सकाळी नाशिक रोडच्या बिटको रुग्णालयासमोर एक बेवारस मृतदेह सापडल्याने पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र नाशिक जिल्हा रुग्णालयात मृतदेहाच्या शवविच्छेदनानंतर त्याचा खून केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवल्यानंतर नाशिक रोड येथील खर्जुल मळ्यात राहणाऱ्या पित्यानेच मुलाचा खून केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी मृताचा भाचा आणि पित्याला ताब्यात घेत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. नाशिक रोडच्या खर्जुलमळे परिसरात राहणारा सुनील नानाजी सूर्यवंशी याचा मृतदेह काल सकाळी नाशिक रोडच्या बिटको रुग्णालयाच्या गेटसमोर बेवारस अवस्थेत आढळला होता. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्यानंतर त्याच्या शरीरावर काठीने मारल्याच्या जखमा दिसून आल्या. त्यानंतर त्याचा खून झाल्याचं उघडकीस आले. सुनील सूर्यवंशी याला दारूचे व्यसन असून तो नशेत आई वडिलांना शिवीगाळ मारहाण करत असल्याचे उघडकीस आले. दरम्यान मंगळवारी रात्री उशिरा वडील नानाजी सूर्यवंशी आणि त्यांचा नातू गणेश जाधव यांनी त्यास बेदम मारहाण करून बिटको रुग्णालयाजवळ टाकलं होतं. मयताच्या पित्यासह भाच्याविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत नाशिक रोड पोलिसांनी या मृत्यूचे गूढ उकलले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक रोड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.